नमस्कार मैत्रिणींनो, तू ही रे माझा मितवा या मालिकेमध्ये आता अर्णव आणि ईश्वरीची जी जोडी आहे ना, त्यांचं प्रेम आता खुलायला लागलं आहे. आता ईश्वरीने आजीकडून जे देवीचं व्रत आहे ते मी पूर्ण करणार असं वचन घेतलं आहे. तर आजी आता म्हणतात, जर तू हे वचन पूर्ण केलं तर तू माझी सून म्हणून मी तुझा स्वीकार करेन. पण मामी काय असं होऊन देणार नाही, मामी कारस्थानं नक्कीच करणार. तर आता ज्या दिवशी देवीचं जागरण असतं म्हणजे कोजागरी पौर्णिमेच्या रात्री रात्रभर जागं राहून ज्या बायका आपल्या घरी येतील त्यांना हळदी कुंकू लावायचं असं ते करायचं असतं. तर ईश्वरी सगळ्यांसाठी मस्त असं मसाला दूध तयार करते आणि ते सगळ्यांना वाटते. पण इथं मामी काय करतात, तिच्या ज्या मसाला दुधामध्ये थोडंसं गुंगीचं औषध टाकतात, जेणेकरून ईश्वरी रात्रभर तिला झोपी जावं म्हणून आणि ती आजीच्या ज्या परीक्षेत आहे ती उत्तीर्ण न व्हावं. तर मग ईश्वरी सगळ्यांना दूध देते आणि ती थोडंसं दूध पिते, बाकीचा ग्लास तिचा तसाच राहतो. तो राहिलेला ग्लास राकेश बघतो आणि राकेश लगेच म्हणतो, अरे माझ्या इंदोरी जिलेबीची हे उष्ट दूध आहे आणि ते मी पिणारच, असं म्हणून राकेश तो ग्लास पूर्णपणे फस्त करून टाकतो. पण इथं राकेशच्या डोक्यात वेगळंच असतं. त्याला वाटतं असं, आज सगळेजणं झोपल्यानंतर मी ईश्वरीला आपलं करणार आहे म्हणून, आणि तो सर्व झोपण्याची वाट बघत असतो. पण इथे आता राकेशला हे कळालं नसतं की अर्णवला राकेशची चाल पूर्णपणे लक्षात आलेली असते. तर अर्णव म्हणतो, आता मला खूप झोप येते, मी चाललो झोपायला. तर सर्वजण एक एक करून झोपायला निघून जातात आणि मामी इथं साईडला लपून बसलेल्या असतात की आता ही ईश्वरी कधी झोपते. पण आता ईशूने ते गुंगीचं दूध पिलेलंच नव्हतं, तिने थोडंसंच दूध पिलं होतं, त्याच्यामुळे तिला नॉर्मलशी गुंगी येत होते. पण राकेश इकडं फुल तराट होऊन झोपलेला होता. तर आता अर्णव येतो आणि तो म्हणतो, तुला झोप येते का? तर ती म्हणते, नाही, मला अजिबात झोप येत नाही आहे. पण इथं अर्णवला कळालेलं असतं की ईश्वरीला झोप येते, म्हणून अर्णव काय करतो, मस्त असे मराठी गाणे लावतात आणि दोघंजणं मस्त असा डान्स करतात. हे बघून मामीला खूपच त्रास होतो, कारण मामीला वाटत असतं की या दोघांनी वेगळं व्हावं, ह्यांनी काही एकत्र येऊ नये म्हणून. यानंतरही ईश्वरीला झोपच येत असते. तर अर्णव म्हणतो, चल तुझ्या आवडीचं काम करूया. तर ईश्वरी म्हणते, ते कोणतं? तर असं म्हणल्यानंतर दोघेही हॉलमध्ये जातात आणि पूर्ण हॉलभर ते दिवे लावतात. असं करून दोघंही मस्त मधुचंद्राची रात जागून काढतात. तर आता सकाळी नेमका थोडासा डुकला ईश्वरीला लागला असतो आणि तेवढ्यात लगेच मामी आजीला घेऊन खाली येते. तर आजी आता इथे ईश्वरीला खूप ओरडते. आता आजीला ईश्वरीचं सत्य कळेल का नाही हे जाणून घेण्यासाठी पुढील एपिसोड बघा. त्यासाठी चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा. Thank you.